बहीण माझी लाडकी योजनेचा तिसरा हप्ता कधी जमा होणार आहे याची चिंता प्रत्येक महिलेला जाणवत होती आणि आता या तिसऱ्या हप्त्याची देवेंद्र फडणवीस, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आज अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यामुळे महिलांचं टेन्शन आता संपलं आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठा अपडेट समोर आला आहे. आज या योजनेचा तिसरा हप्ता जमा होण्याची चर्चा होती. बुलढाणा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेसाठी निधीची कधीपर्यंत तरतूद करण्यात आली याची माहिती समोर आणली आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी होणार आहे याची सध्या राज्यातील लाडक्या बहिणीमध्ये जोरदार चर्चा आहे. 19 सप्टेंबर रोजी हा हप्ता जमा होणार होता असे सांगण्यात येत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलढाणा येथे बोलताना याविषयी महत्त्वाची माहिती दिली. या योजनेसाठी निधीची कशी आणि किती तरतूद करण्यात आली याची माहिती दिली, तर तिसरा हप्ता कधी जमा होणार आहे याचे संकेत पण दिले. त्यांनी ही योजना बंद करण्यासाठी विरोधक काय कारनामे करत आहेत हे देखील त्यांनी बोलून दाखवलं आहे. इतक्या खात्यामध्ये जमा झालेली रक्कम. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातील क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली. आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. मुख्यमंत्र्यांनी जेव्हा योजना घोषित केली त्यावेळी आमचे विरोधक म्हणाले, हे फसवी योजना आहे, हा निवडणुकीचा जुमला आहे. पण आतापर्यंत 1 कोटी 60 लाख महिलांच्या बँक खातेमध्ये जमा झाले आहेत. म्हणजे जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 असे 3000 रुपये जमा केले आहेत. आता 2 कोटींच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे जमा होणार असल्याचे फडणवीस म्हणाले. सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्चपर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू, पुढच्या त्यांच्या पुढच्या मार्च 2026पर्यंतचे पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात, तशी तरतूद करण्यात येईल. काहीही झालं तरी पुढचे 5 वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील असा दावा त्यांनी केला आहे. म्हणजे येत्या 5 वर्षामध्ये ही योजना कधीही बंद पडणार नाही, ती योजना सुरूच राहणार आहे असे त्यांनी सांगितलं आहे. बघा, ते म्हणतात की आमचे विरोधक रोज नवीन सांगतात की निवडणुकीनंतर ही योजना बंद होणार आहे. मग आदिवासी समाजात जाऊन सांगतात की तुमचे पैसे लाडक्या बहिणींना देऊन टाकले आहेत. दलित समाजात जाऊन सांगतात की तुमचे पैसे देऊन टाकले. शेतकऱ्यांमध्ये जाऊन सांगतात की तुमचे पैसे देऊन टाकले. आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरताच, दलित समाजाचे पैसे दलित समाजाकरता, शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांकरता, हे सगळे पैसे खर्च करूनही त्यांच्या व्यतिरिक्त पैसा उभा केला आहे. आमच्या लाडक्या बहिणींना पैसा देत आहोत. आमच्या लाडक्या बहिणींना कुणाच्या दुसऱ्याच्या ताटातलं ओढून अधिक आणि देत नाही आणि म्हणूनच ही योजना आम्ही चालवतच राहणार आहोत कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. पुढील हप्त्याची माहिती देताना छत्रपती संभाजीनगर अथवा इतर शहरातील कार्यक्रमात लवकरच हा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. आता कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमात ते पार पाडत आहेत आणि त्याच कार्यक्रमात निधी वाटपाची घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे इतर कुठेही चर्चा न करता जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्येच घोषणा केली जाणार आहे आणि तिसऱ्या हप्त्याच्या वाटप त्या ठिकाणी केला जाणार आहे. शक्यता आहे की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जो कार्यक्रम होणार आहे 2 ते 3 दिवसामध्ये या कार्यक्रमात 3000 रुपयाचा जो हप्ता आहे तो वाटप करण्याची शक्यता आहे. काही प्रॉब्लेम असल्यास जर पुढचा कार्यक्रम झाला तर त्या पुढच्या कार्यक्रमात पैशाचा वाटप केला जाऊ शकतो. आशा करते ही माहिती तुम्हाला समजली असेल. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.